मोठ्या मैदानाचा तो मानकरी होऊन दाखवणार, एवढ्या आम्हाला अपेक्षा आहे.
हिंद केसरी मैदानाचा हिंद केसरी हिरो व्हावा.
हिंदकेसरी होणार, नक्की होणार.
योगी बैलाचा स्पीड बघितला का तुम्ही आज पलताना?
बघितला.
कसा पलतोय?
वाऱ्यावानी पळतो.
22-22 हा आकडा कशाबद्दल आहे म्हणजे?
हा 22-22 आमच्या माझ्या भावाची मुलगी रोहन कोंडिलकर, योगी बैलाचे मालक, त्याची छोटी मुलगी स्मरणिका कोंडिलकर, तिची जन्मतारीख आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपल्या पाठीमागे आज योगी आहे आणि आज योगी आपला गुलालात आहे, तर आजच्या नियोजनाविषयी सांगा ना.
बरोबर. आजच्या नियोजन मला तर खूप आनंद झालेला आहे. काकडवालच्या अड्ड्यात आम्ही गुलाल घेतलेला आहे. योगी हा चांगल्या प्रकारे पळत असतो नेहमी.
दादा, योगी ना भरपूर वर्षापासून पळतोय.
योगीचा नाव आहे, योगीला चांगले लोक हे करतात. आणि याशिवाय मला बदलापूरच्या माझ्या गाडीचा खूप आनंद आहे.
ना पैऱ्यामध्ये कोण होता आज आपल्या?
आमच्या पैऱ्यामध्ये डुंगी नंद्या.
दुंगीचा नंद्या होता.
हा, डुंगीचा नंद्या.
तर नक्कीच तो बैल पण आज बैलाला सोबत घेऊनच पळाला, तर त्या बैलाविषयी काय सांगाल मग?
हो, दोन्ही बैल खूप छान पळाली आणि चांगले म्हणजे अंतरात गाडी चांगली, तीही गाडी चांगली होती.
नक्कीच ना, आज भालगावचा शंकर म्हटलं तर खूप वर्षे त्यांनी सुद्धा गाजवलंय आणि ती गाडी तुम्हाला आज विरोधात होती, पण कुठं ना कुठं आज ही मैत्रीचीच गाडी होती.
हो. हो, मैत्रीपूर्ण गाडी होती आणि चांगली गाडी, ती गाडी चांगली पळते भालकरांचा शंकरची पण.
दादा, एक आपला योगी ना आज बदलापूर कुलगावचं नाव इतकं वरच्या लेवलला नेऊन ठेवलं नाही या योगीनी की अखंड आज महाराष्ट्रामध्ये योगीची चर्चा आहे.
हो नक्कीच, कारण योगी बरोबर सेल्फी घेण्यासाठी सुद्धा खूप पोरांची लाईन लागत असते आणि बदलापूरचा योगी असल्यामुळे आम्ही सगळे भावासारखे सगळे पण आम्ही खूप उत्साहाने गाडी खेळत असतो प्रत्येक अड्ड्यात.
प्रत्येक अड्ड्यामध्ये योगीची एंट्री असते. मी तर बघतो ना, मी ज्या पण अड्ड्यामध्ये जातो तिथे योगी दिसतोच दिसतोय.
हो नक्कीच नक्की, प्रत्येक अड्ड्यात असतो आणि प्रत्येक अड्ड्यात चांगल्या प्रकारे गाडी आम्ही गुलालातच घेऊन येतो. चांगल्या गाडी शिकवून
कधी आपली गाडी सुद्धा समजा मी बघितलेली पॅन गुलालात गेल्यानंतर सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर तोच आनंद असतोय.
तोच तोच आनंद असतो सगळ्यांच्या चेहऱ्यावर आमच्या तोच असतो.
कारण
आमच्या घरची मंडळी सुद्धा घरी गेल्यानंतर खूप प्रेमाने बैलाला हे करत असतात. तिथे बंटी शेटची गैरवाली असो, पंढरी शेटची गैरवाली असो, खूप बैलाला हे काय जीव लावत असतात ते.
दादा, आपला हा खेळ ना खूप जिव्हाळ्याचा आहे, काय सांगाल या खेळाविषयी मग?
हा आमचा खेळ, हा आमचा म्हणजे दादा बाबांपासून आहे, जे पिढीन पिढीचा खेळ आहे आमचा, सगळ्यांच्या रक्तात खेळाची आवड आहे.
आणि नक्कीच आज सोबत असलेले आपले मित्र सर्व, आज घरचं सर्व कुटुंब तुमचं म्हणजे नातक होतं, तर एक बैल आपल्याला किती जणांना एकत्रित करतो दादा?
खूप जणांना एकत्रित करतो. आज आमच्या मागे जवळजवळ 50-60 पोरं अशी सहज येत असतात नेहमी योगीसाठी. पलाचा बोलला का सगळी पोरं हौशीने निघत असतात, आवडीने त्याचा काय म्हणजे पळ बघण्यासाठी येत असतात.
नक्कीच ना, आज पण खूप चांगला प्रेक्षकांची मन जिंकतोय मेन म्हणजे तो,
हो नक्कीच.
कारण काकडवाल अड्डा असला त्याचा फेवरेट म्हणजे असं कुठला आवडीचा अड्डा कुठला आहे योगीचा, काय सांगाल तुम्ही?
देसाईच्या अड्ड्यात पण खूप जोराने पळत असतो तो.
बोनिलचा असतो, अड्डा कुठलाही असू दे, त्याला कुठल्या अड्ड्याचा काही फरक पडत नाही. त्याला त्याच्या तोडीला बैल भेटला का तो नक्कीच खेळ करून दाखवतो.
त्याला फक्त त्याचा पल दाखवायचा आहे. हा नक्कीच ना. नेहमीप्रमाणे आज सुद्धा गुलाल झाला आणि एक तुम्हाला मी बघितला जास्त जल्लोष सुद्धा नाही. आता मी तुमच्या कोणाच्या अंगावर जास्त गुलाल नाही, फक्त बैल आपला गुलालात आहे.
नक्कीच नक्कीच, आम्हाला आमचा बैल गुलालात तर आम्ही सगळेजण गुलालात.
बरोबर आहे, कारण आपल्याला काय पाहिजे, फक्त आपला बैल गुलालात.
नक्कीच बैल गुलालात पाहिजे आम्हाला, एका तेवढी आमची अपेक्षा असते. आम्ही घरून निघताना आम्हाला खूप खात्रीने आम्ही निघत असतो की आपला योगी आपल्या अंगावर गुलाल ना त्याच्या अंगावर गुलाल घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या गुलालासाठी खूप खूप अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद.
आणि आपल्या योगीच्या विषयी सांगा ना, आजचं नियोजन कसं काय झालं?
आजचं नियोजन आमचा म्हणजे भरपूर दिवस आमचे मित्र पनवेल डुंगी एक्सप्रेस नंद्यावाला म्हणजे अक्षय घरत भरपूर दिवस आम्हाला म्हणजे नियोजन करत होते का आपण बैल गाडी एकदा पळू, एकदा गाडी पळू. ते आज नियोजन एकदा जुळून आला आणि आज आम्हाला काकडवालच्या मैदानात गुलाल मिळाला आणि खूप चांगली गाडी पळाली.
नक्कीच ना.
नंदाही खूप चांगला पळाला, योगी चांगला पळाला.
आपला योगी भरपूर वर्ष झाली पळतोय. आपला योगी कोणाच्या नावाने पळतोय? ही गाडी कोणाच्या नावाने पळतोय?
योगी आमचा म्हणजे भाऊ रोहन कोंडिलकर आणि पंढरी भोईर, म्हणजे आणि त्यांचा छोटा मुलगा शिवांश रोहन कोंडिलकर आणि पंढरीनाथाचा जीवन पंढरीनाथ भोईर या दोघांच्या नावाने पडली.
नक्कीच या नावाने पळतोय आणि योगीने एक काल गाजवले आपल्या मुंबईमध्ये.
हा
आज योगी म्हटलं तर प्रत्येक अड्ड्यामध्ये आम्हाला दिसतोय आणि अड्ड्यामध्ये आल्यानंतर त्याचा एक बॉडी स्ट्रक्चर, चालण्याची पद्धत त्याची खूप वेगळी आणि एक मला वाटतं त्याच्या बॉडी सारखं म्हणजे असा इतका हायटेड बैल म्हणजे खूप कमी बैल आहेत.
हो हा खरंच भरपूर म्हणजे त्याची आणि जसं शरीर वैशिष्ट्य आहे तसा तो पळतो पण.
तर मला तर वाटतं ना चारही खांदी पळतोय आपला योगी.
चारी गांधी कुठूनही कसा ऐकला, या गांधी उजवीला पब्लिकने हाकलला का तुम्ही परत डावीला आतनं हाकला, डाव्या तरी तेवढाच पळणार, परत उजवीला आतनं हाकला तेवढाच पळणार, डाव्या खांदी उजव्या खांदी चारी खांदी म्हणजे कसंही टाका तेवढाच पळणार बैल.
पळतोय तर नक्कीच आपल्याला पायऱ्यांच्या विषयी काही अडचणी नसतील येत.
नाही नाही कधीच नाही, असं कधीच अडचण नाही आली आम्हाला. म्हणजे आम्हाला स्वतःहून कॉल करतात का आम्हाला बैल पाहिजे आणि आम्ही कोणाकडे मागले तर आम्हाला कधी कोण नाही बोलत नाही, कारण की बैल तेवढा पळतो, सर्व लोक सर्वांना दिसतो का बैल किती पळतोय काय करतो, त्यामुळे आम्हाला एवढ्या अडचणी काही येत नाही.
नक्कीच ना, एक आपल्या मुंबईकरांना एक अपेक्षा असेल की आपला योगी लवकरच एक मोठ्या मैदानामध्ये दिसावा.
नक्कीच नक्की लवकरच दिसेल तुम्हाला आणि दिसेल भरपूर चांगला पळेल आणि मोठ्या मैदानाचा तो मानकरी होऊन दाखवणार, एवढ्या आम्हाला अपेक्षा आहे.
हिंद केसरी मैदानाचा हिंद केसरी हिरो व्हावा.
हिंदकेसरी होणार, नक्की होणार, या चालू काळामध्ये नक्कीच गाजवणार तो,
नक्की चांगला एक हा नक्कीच या सीझनलाच म्हणजे आम्हाला बघायला भेटेल.
मिळेल मिळेल
तर आजचा काकडवाल गावचा एक अड्ड्याचा नियोजन पण खूप चांगला होता, काय सांगाल?
भरपूर खूप चांगला. म्हणजे काकडवालचा अड्ड्याचं नियोजन तर भरपूर चांगलाच असतो नेहमी, पण आज सुद्धा भरपूर चांगला होता आणि त्यांची खाली सोडण्याची पद्धत वगैरे एकदम चांगली होती.
योगीची सुट्टी ना आता नेहमी तुम्हीच करताय, नक्की काय म्हणजे असं?
हो मीच करतो स्वतः.
तर कसा आहे योगीला आता तुम्ही इतके वर्ष झाली बघताय, सुट्टीला कसा आहे, त्याचा व्यवहार कसा आहे?
सुट्टीला म्हणजे तो जरी त्याला उभा राहायचा तर एकदम शांत उभा राहतो, काही म्हणजे त्रास नाही त्याचा, जसं आपण उभं करू तसं उभा राहणार. आणि सुट्टीला एवढा स्पीड आहे का म्हणजे खालनच गाडीला म्हणजे तो अंतर द्यायला बघतो.
नक्कीच.
हा,
आज पहिऱ्यामध्ये आपल्या बैल होता, त्या बैलाचा पण कौतुक खूप चांग.
भरपूर भरपूर चांगला बोलतो नंतर सुद्धा.
नक्कीच. समोरून आपल्या गाडी आज भालगावचा शंकर म्हटला तर एक नामचीन बैल आहे.
हा, नामांकित गाडी होती ती आणि ती गाडी खूप चांगली पळते. पण आज आम्हा योगीने आज हा
गुलाल तुम्हाला भेटला. नक्कीच हा गुलाल ना दादा आज आपल्याकडे तर उद्या दुसऱ्याकडे असाही चाल.
नाही, ते चालूच असं हरजीत तर होत राहते शर्यतीमध्ये, ती फक्त प्रत्येकाने सहन करायची ताकद ठेवावी बस.
नक्कीच. हो ना, नक्कीच. तुम्हाला आम्ही बघतो कारण नेहमी संयम असतो तुमच्या जवळ.
नाही आहे नक्कीच. काय शेवटी ते एक आपला जीव आहे, ते आपल्याला सांगू शकत नाही, बरोबर ना? कधी कमी तर कधी जास्त पळणारच. पण तो योगी आम्हाला आमचा नेहमी खुश करतो, कधीच म्हणजे असं नाराज अजूनपर्यंत कधीच नाही.
ना योगी आपल्या जवळ दादा किती वर्षापासून आहे सलग?
तर 4.5-5 वर्ष झाली.
आणि आता तो किती दाती आहे?
आत्ता 6 दात आहे.
6 दाती आहे, म्हणजे अजून 2 दात बाकी.
हा, अजून 2 दात पाडले म्हणजे कडदात पाडले ना अजून.
कडदात पारले नाही. आणि त्याची हाईट बघली तर नक्कीच असं वाटतं तो पूर्ण बैल झालाय.
हा हा, नाही भरपूर जण बोलतात अरे अजून म्हणजे त्यांना सांगितलं ना आपण का 6 दात आहे तरी लोक म्हणजे विश्वास नाही ठेवत.
मग तर मग योगी आपण आदत वयामध्येच घेतलेला होता का?
हा, आदात मध्ये घेतलेला.
नक्कीच आपल्या कुलगाव बदलापूरचं नाव एक आज वरच्या लेवलला योगीने नेलेलं आहे.
नक्कीच नेला, आम्हाला खूप अभिमान आहे त्याचा.
आज आपला योगी म्हटला तर अड्ड्यामध्ये आल्यावर त्याची चर्चा सुद्धा होतं, योगी आलाय.
हा, योगी आलाय म्हणजे आम्हाला जर बघितला कोणी तर बोलतात दादा योगी आलाय का, म्हणजे आज त्याच्या नावाने आम्हाला आत्ता ओळखतात. ही जी ओळख त्यांनी आम्हाला करून दिलेली आहे. जरी बैल नाही दिसला तर आम्ही दिसलो तरी म्हणजे ते विचारतात दा योगी आलाय म्हणजे आज, असे बोलतात.
नक्कीच ना. आज त्याच्या पाठीवर 22-22 हा आकडा कशाबद्दल आहे म्हणजे नक्की?
हा 22-22 आमच्या माझ्या भावाची मुलगी रोहन कोंडिलकर, योगी बैलाचे मालक, त्याची छोटी मुलगी स्मरणिका कोंडिलकर, तिची जन्मतारीख आहे.
तिची जन्मतारीख आहे म्हणजे 22/22
हा, 2 फेब्रुवारी 2 22 2022.
2022.
हा,
नक्कीच ना, एक चांगला म्हणजे आज अड्ड्यामध्ये आल्यावर प्रत्येक जण विचार करतो की 22-22 नक्की काय, तर आज त्या गोष्टीचा पण आपण खुलासा केला.
लक्की नंबर आहे आमच्यासाठी खूप. हा,
तर आज सर्वजण असतात तुमच्या सोबत, त्यांच्याविषयी काय सांगाल?
सर्वजण असतात म्हणजे आम्हाला म्हणजे कधी म्हणजे असं कुठल्या मुलांना म्हणजे बोलवायची गरज लागत नाही, ते स्वतःहून सर्व आमच्या साठी उभे राहतात आणि स्वतः सर्व येऊन बैलाचं रोजचं नियोजन स्वतः म्हणजे काय असेल, काय न्यायचं काय नाही, कुठे जायचंय, सर्व नियोजन ते त्यांच्या परीने सर्व करून येणार, सर्व कामं आवरून सर्व मुलं. आणि त्यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहे, त्यांची साथ आम्हाला इथपर्यंत आहे.
नक्की दादा, आज आपण जास्त तुमचा वेळ नाही घेऊ कारण योगीला पण आता तुम्ही आणले, आता त्याचे थोडे ना तुम्हाला आजच्या गुलालासाठी खूप खूप अभिनंदन.
हो, आताच पळवलंय.
आणि आपली जी समोरील गाडी होती भालकरांचा शंकर होता, त्यांना पण पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
शंकर होता. खूप खूप शुभेच्छा.
नक्की धन्यवाद. शिवांश, तुला अभिनंदन. आजच्या गुलालाविषयी काय सांगशील?
मला चांगला वाटला.
चांगला वाटला. आणि आज तुझ्या पाठीमागे बैल कुठला आहे हा तुझा?
योगी.
योगी. ना योगी भरपूर वर्षापासून पळतोय, तू कधीपासून बघतोय त्याला?
मी लय दिवसापासून बघतोय.
आणि काय सांगशील मग, आज गुलाल झालाय, गाडी बघितली का तुम्ही पळताना?
बघितली.
कशी आहे गाडी?
भारी झाली.